अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, बऱ्याचशा लोकांच्या घरी गणपती बाप्पा जे आहेत ते आलेले आहेत. तर कोणाकडे दीड दिवसाचा गणपती बाप्पा असतो, तर कोणाकडे पाच दिवसाचा गणपती बाप्पा असतो, तर कोणी सात दिवसाचा गणपती बाप्पा असतो, तर कोणी अगदी संपूर्ण दहा दिवस म्हणजेच अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा जे आहे ते बसवलेले असतात आणि त्याचं विसर्जन ते आहे ते अनंत चतुर्थीच्या दिवशी करत असतात. याच गणपती बाप्पांचं विसर्जन आपल्याला कसं करायचं आहे आणि विसर्जन करत असताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर बघा विसर्जनानंतर ज्या काही आपण पूजेमध्ये वापरलेल्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये नारळ, सुपारी ह्या ज्या काही गोष्टी आहेत, त्यानंतर प पत्री, फुलं वगैरे या सगळ्या गोष्टींचं आपल्याला काय करायचं आहे, विसर्जन करण्याची योग्य पद्धत कुठली आहे, त्यावेळेस कुठला मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, गणपती बाप्पांना बघा कुठला नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे की ज्यामुळे आपले सगळं विघ्न जे आहेत ते गणपती बाप्पा जे आहेत ते दूर करतील आणि गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतील. आणि विसर्जनाच्या वेळेस कुठल्या नियमांचे पालन आपल्याला करायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. मग तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर चला तर मग आपण व्हिडिओला बघा, गणपती बाप्पांची आपण अगदी विधिवत प्राणप्रतिष्ठा केली होती आणि बाप्पामध्ये आपण देवत्व आणलेलं होतं. प्राण जे आहे ते आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये आणलेलं होतं. पण गणपती बाप्पांचे विसर्जन पण आपल्याला सगळे नियम पाळूनच करायचं आहे. गणपती बाप्पा जे बसवलेले आहेत त्यांचं विधिवत कुठलीही चूक न करता त्यांचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. तर तुम्ही दीड दिवसाचा गणपती बाप्पा बसवलेला असेल तर त्याचं विसर्जन हे झालेलंच असेल. पण समजा तुम्ही जर पाच दिवसानंतर किंवा सात दिवसानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहात किंवा मग दहा दिवसानंतर तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहात तर तुम्हाला त्या त्या दिवशी बघा त्याप्रमाणे विसर्जन जे आहे ते तुम्हाला करा. अगदी नियमाने सर्व परिपूर्ण कसं विसर्जन करायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. गणपती बाप्पांचं बघा सतरा सप्टेंबरला विस अनंत चतुर्थीच्या दिवशी दहा दिवसाच्या गणपती बाप्पांचे विसर्जन असते. तर त्या दिवशी पूर्ण दिवस या व्यतिरिक्त तुम्ही पाच दिवसांचा जर गणपती बसवत असाल किंवा सात दिवसांचा गणपती बाप्पांचे विसर्जन करणार असाल तरीसुद्धा तुम्हाला याच पद्धतीने विसर्जन करायचं आहे. बघा, गणपती बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठापनेचा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहिलाच असेल. आणि पण बघा गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये प्राण आणलेलं होतं, कारण दुकानामधून जेव्हा आपण मूर्ती आणतो तर ती फक्त मूर्ती दगडाची किंवा मातीची असते, त्यामध्ये देवत्व जे न असतं ते नसतं त्याच्यामध्ये. आणि आपण घरी ज्यावेळेस आणून त्याची प्राणप्रतिष्ठा करत असतो त्यावेळेसच त्या मूर्तीमध्ये देवत्व येत असतं. आणि जेव्हा आपण पूजा वगैरे करतो सर्व नियमांनी तर त्याच्यानंतरच त्या मूर्तीमध्ये प्राण येत असतात. आता गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये एवढे दिवस असतात, ते आपल्या घरामध्ये सुख दुःख आनंद सगळं काही बघत असतात. आणि जाताना गणपती बाप्पांना विसर्जित करताना त्या मूर्तीतलं प्राण जे आहे, दैवत्व जे आहे तर ते आपल्याला काढायचं असतं. आता सगळ्यात पहिले बघा विसर्जनाच्या दिवशी तुम्हाला जसं आपण रोज गणपती बाप्पांची धूप दीप आरती ओवाळून आपण पूजा करतो तशीच आरती करायची आहे आणि गणपती बाप्पांना आपल्याला प्रसाद दाखवायचा आहे. या दिवशी शक्यतो तुम्ही प्रसाद जो आहे तो तर गणपती बाप्पांना गणपती बाप्पांचे प्रिय आवडीचे मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा पंचखाद्याचा नैवेद्य तुम्हाला बाप्पांना दाखवायचा आहे. पंचखाद्याचा नैवेद्य तो कसा बनवायचा ते तुम्ही जर गुगलवरून सर्च केलं तर तुम्हाला त्याची जी रेसिपी आहे ना ती अगदी स सविस्तरपणे तुम्हाला मिळून जाईल. त्यामध्ये पाच प्रकारच्या गोष्टी वापरून हे पंचखाद्य जे आहे ते तयार केलं जातं. तर ते अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही जशी रोज पूजा अर्चा करता त्या पद्धतीनेच तुम्हाला शेवटच्या दिवशीसुद्धा गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आणि पूजा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांपुढे अगदी नतमस्तक होऊन मनापासून हात जोडून घरातल्या सगळ्यांनी क्षमा प्रार्थना मागायची आहे की हे गणराया, तू विघ्नांवरती विजय मिळवणारा विघ्नकर्ता आहेस, देवांचा तू प्रिय आहेस, हे विनायका तू ज्ञानसंपन्न आहेस, तुझ्या चरणी माझा नमस्कार असू दे आणि माझ्या सर्व कार्यामध्ये येणाऱ्या विघ्नांचा तू नेहमी सर्वनाश कर. आणि पूजा विधी करताना नकळतपणे माझ्याकडून जर काही चुका झालेल्या असतील तर त्याबद्दल विघ्नहर्ता तू मला क्षमा कर. मी अगदी मनापासून तुझी ही पूजा केलेली आहे, कृपा करून ती पूजा तू मान्य करून घे आणि माझ्याकडून नकळतपणे झालेल्या चुका दुःखांसाठी तू मला क्षमा कर. मी या केलेल्या पूजेमुळे तू माझ्यावर प्रसन्न राहशील अशी मी अपेक्षा करते करतो. तर अगदी अशी मनापासून संस्कृतमधून सगळं म्हटलं गेलं पाहिजे असं नाही, तुम्हाला जसं जमतं तशा पद्धतीने तुम्ही म्हणू शकता आणि अगदी मनापासून तुम्हाला क्षमा प्रार्थना मागायची आहे. त्यानंतर बघा आपल्या उजव्या हातामध्ये तुम्हाला ही जी प पद्धत आहे, हे जे नियम आहे, हे सगळं घरातल्या कुणातरी एकानेच करायचे आहे. क्षमा प्रार्थना सगळ्यांनी हात जोडून मागितली तरी चालते. फूल घ्यायचं आहे आणि ओम यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय माम किम इष्टकाम समृद्ध्यर्थ पुनःअर्पी पुनरागमनायाच, हा जो मंत्र आहे हा मी तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा देईन. हा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की या जो मंत्राचा अर्थ आहे तो असा आहे की हे सर्वश्रेष्ठ गणपती बाप्पा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे जेथे ब्रह्मा विष्णू महेश या देवांचा वास आहे त्या ठिकाणी तुम्ही प्रस्थान करा. मी या पूजेमध्ये ज्यांची सगळ्यांची पूजा केलेली आहे किंवा केली होती त्यांना पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे असं म्हणून त्या जागी अक्षता आणि फूल आहे ते आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर व्हायचं आहे. सगळ्या पूजेवरती थोडे थोडे अक्षता जे आहेत तर ते आपल्याला टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे आता आपण गणपती बाप्पामधला प्राण जो आहे तो काढलेला आहे, देवत्व जे आहे ते काढलेलं आहे आणि ती मूर्ती थोडीशी जागेवरच आपल्याला हलवायची आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलेलंच असेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व करायचं आहे. गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी आपल्याला जायचं आहे. तर विसर्जनाच्या वेळेस पण आपल्याला आरतीचं ताट घेऊन जायचं आहे, कारण विसर्जनाच्या आधी पण आपल्याला गणपती बाप्पांची सुखकर्ता दुःखहर्ता ही जी आरती आहे ती आरती करायची आहे. बघा आता कोणी गणपती बाप्पा जे आहेत ते कोणी प्लास्टर ऑफ पॅरिसचं आणलं असेल किंवा लाल मातीचं असेल किंवा कोणी शाडूचं आणलेलं असतील, तर ज्यांनी शाडू मातीचे आणले आहे, लाल मातीचे आणलेले असतील तर ते घरीच बघा एखाद्या टबमध्ये किंवा एखाद्या मोठ्या बादलीमध्ये वगैरे पाणी घे स्वच्छ पाणी घेऊन तुम्ही त्या बादलीला करायचं आहे आणि तिच्यामध्ये छान फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकून सुशोभित करायचं आहे आणि त्यामध्ये आपण गणपती बाप्पांचे विसर्जन जे आहे ते करायचं आहे. तुम्ही प्लास्टर ऑफ पॅरिसची आणलेले असेल तर विसर्जन करताना आपल्याला पर्यावरणाचं पण रक्षण करायचं आहे. बघा बऱ्याचशा शहरामध्ये बघा मूर्ती ज्या आहेत त्या दान केल्या जातात, म्हणजे पाण्याचं कुंड भरून ठेवलेलं असतं आणि त्याच्यामध्ये अक्षता फुलं हे सर्व टाकलेलं असतं. त्यामध्ये तीन वेळेस गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती आपल्याला पाण्यामध्ये बुडवायची असते आणि मूर्ती जेव्हा आपण पाण्यामध्ये टाकतो तर त्यावेळेस मूर्तीचं जे तोंड आहे तर ते आपल्याकडे नको, तर ते समोरच्या दिशेला म्हणजेच आपल्याकडे पाठ पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तीन वेळेस गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती पाण्यामध्ये बुडवायची आहे आणि नंतर ती दान करायची आहे. जर समजा तुम्ही शाडू मातीची आहे किंवा लाल मातीची गणपती बाप्पांची मूर्ती आणलेली असेल तर तुम्ही विसर्जन त्याचं करणार असाल तर अगदी अर्ध्या एक दोन तासामध्ये ती जी माती आहे गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती मातीमध्ये विसर्जन होईल आणि ती माती जी आहे ती पुन्हा तुळशी सोडून इतर कुठल्याही झाडांना तुम्ही आहे ना ती माती वापरू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण पी ओ पी वगैरे दान करत असतो किंवा नदीकाठी वगैरे तिथली तुम्हाला माती किंवा वाळू जमेल तर थोडीशी नक्की घेऊन यायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या देवघराच्या जवळ ठेवायची आहे. आणि अगदी अशा सोप्या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांचं जे विसर्जन आहे ना ते करायचं आहे. त्यानंतर आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हटलं की गणपती बाप्पा बघा जेव्हा आपल्या घरामधून जातात तर तेव्हा गणपती बाप्पांना जयघोषामध्ये आपण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हा जयघोष करतच अगदी वाजत गाजतच त्यांना त्यांच्या वाटेला आपल्याला घेऊन जायचं आहे. गणपती बाप्पांना निरोप देताना त्यांच्यासोबत शिदोरीसुद्धा द्यायची आहे. शिदोरी बघा आपण आपल्याकडे कोणी येतं तर आपण त्यांना काहीतरी देतच असतो, त्याप्रमाणे गणपती बाप्पांना असं खा रिकाम्या हाताने आपल्याला पाठवायचे नाही. त्यांच्यासोबत तुम्ही त्यांच्या आवडीचे मोदकसुद्धा देऊ शकता. दहा दिवस त्यांना नैवेद्य अर्पण केला होता तो तुम्ही एका पिशवीमध्ये बांधून किंवा कपड्यात बांधून त्यांच्याजवळ ठेवू शकता. अशी ही शिदोरी देऊन तिथे गणपती बाप्पांची आपण घेऊन जाऊन आरती करायची आहे. त्यानंतर स-, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे गणपती बाप्पांचं विसर्जन जे आहे ते कर-, करायचं आहे. घरी पण तुम्ही जर विसर्जन करणार असाल तरी तुम्हाला कसं करायचं आहे की हे पण मी तुम्हाला इथे सांगितलेलंच आहे. बघा गणपती बाप्पा गेले की आपल्या स्त्रियांना बघा सगळ्यांनाच आवरावरीची भरपूर घाई होऊन जाते. पण तो महिलांना मी एक सांगते की तुम्ही गणपती बाप्पा गेल्या गेल्या लगेच स्वच्छता करायला घेऊ नका, कारण गणपती बाप्पा जरी आपल्या घरातून गेले असतील तरी पण सूक्ष्म स्वरूपामध्ये त्यांचा जो वास आहे तो आपल्या घरामध्ये असतोच. कारण आपण दहा दिवस तिथे पूजा अर्चा मंत्र स्तोत्र सगळं केलेलं असतं. म्हणून जे काय सजावटीचं साहित्य आहे ते शक्यतो एक ते दोन एक दिवस किंवा ज्या दिवशी आपण गणपती बाप्पांना घालवला आहे तो पूर्ण दिवस तरी तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही सगळं जे आहे ते आवरायला घेऊ शकता. त्यानंतर बघा जे निर्माल्य आहेत म्हणजेच पत्री, फुलं वगैरे, पानं, विड्याचे पान कलशामध्ये ठेवलेले हे सर्व आपण याला निर्माल्य म्हणत असतो. हे सगळं तुम्ही एका व्यवस्थित पिशवीमध्ये ठेवायचं आहे. आणि जेव्हा बघा तुम्ही ह्या सर्व गोष्टी विसर्जनाला जाता तर त्यावेळेस तुम्ही ते विसर्जनाला घेऊन जाऊ शकतात. पण सजावटीचं जे साहित्य आहे ते काढायची तुम्हाला या ठिकाणी घाई करायची नाही. त्यानंतर जे आपण पाट वगैरे ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर जे आपण तांदूळ आसन म्हणून ठेवलेलं असतं ते तुम्ही पक्ष्यांसाठी टेरेसवरती किंवा खिडकींमध्ये किंवा अंगणामध्ये प तुम्ही पक्ष्यांसाठी ठेवू शकता. आणि कलशातलं जे नारळ आहे ते तर तुम्ही फोडून तो नारळ घरातील सर्वजण प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. त्यानंतर बघा कलशातलं जे पाणी आहे ते घरामध्ये सगळीकडे आपल्याला शिंपडायचं आहे. आणि जर अजून जास्तीचं पाणी शिल्लक असेल तर आपण तांब्यावर पाणी घेतलं होतं तर ते पाणी आपल्याला घरामध्ये शिंपडल्यानंतर उरलेलं जे पाणी आहे ते तुळशीचे झाड वगळता इतर सर्व झाडांना तुम्हाला ते टाकायचं आहे. तुळशी स्वतःच एक देवता आहे, त्यामुळे कधी पण माता तुळशीला आपल्याला हे पाणी टाकायचं नाही. आणि तुळशीचा आणि गणपती बाप्पांचा वाद का आहे ते हे सुद्धा म तुम्हाला मी आपल्या व्हि चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही अजूनपर्यंत तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तुम्ही नक्की जाऊन तो व्हिडिओ पहा. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यानंतर हे असं बघा नेहमी लक्षात ठेवायचं आहे की कुठल्याही देवतांचं जे पाणी असतं ना ते आपल्याला तुळस सोडून बाकी देवतांना बाकी झाडांना टाकायचं असतं. त्यानंतर आपण अगदी साध्या पद्धतीने आपण जे काही सुपारी हळकुंड वापरलेलं होतं हे पण तुम्ही गणपती बाप्पांसोबत जेव्हा विसर्जनाला जा त्यावेळेस तुम्ही ते निर्माल्यामध्येच घेऊन जाऊ शकता. आणि खायच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण प्रसाद म्हणून घरी खाऊ शकतो. गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळेस काही महत्त्वाचे जे नियम आहेत ते मी तुम्हाला इथं सांगते आता. जसं बघा गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळेस बाप्पांचा चेहरा हा समोरच्या बाजूने असला पाहिजे, पाठ जी आहे ती आपल्याकडे असली पाहिजे. त्यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन हे शुभ मुहूर्तावरच झालं पाहिजे, फार उशीर आपल्याला करायचं नाही. अगदी रात्रीसुद्धा गणपती बाप्पांचं विसर्जन जे आहे ते तुम्हाला करायचं नाही. गणपती बाप्पांना विसर्जनाच्या दिवशी तुम्ही काळे कपडे घालून विसर्जनाला जायचं नाही. शेंदुरी लाल रंगाचे कपडे घालायचे आहेत किंवा गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये अर्पण केलेले जे काही सर्व पूजेचे सामान वगैरे आहे ते गणपती बाप्पांसोबतच विसर्जित करायचं आहे. गणपतीची मूर्ती जी आहे तर ती कोणत्याही ठिकाणी कोणत्याही जलकुंड वगैरे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही टाकू नका, तो त्या मूर्तीचा अपमान होईल. म्हणूनच आदरपूर्वक आपल्याला गणपती बाप्पांची मूर्तीचं जे आहे ते विसर्जन करायचं आहे किंवा दान करायचं आहे. यासोबतच लक्षात ठेवायची आणखीन एक गोष्ट म्हणजे की गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी चुकूनसुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये वादविवाद होणार नाहीत, भांडण कटकटी होणार नाहीत. त्याचबरोबर बघा गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आहेत, एवढे दहा दिवस राहिलेत आणि ते जात असताना आपण वाद करतो हे आपल्याला बरोबर दिसणार नाही. त्यामुळे ही जी काळजी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. कारण गणपती बाप्पा बघा आपल्या घरामध्ये दहा दिवस राहिलेले होते आणि त्यांना नेताना आपण अगदी शेवटच्या सुद्धी शेवटच्या दिवशी जर असं घरामध्ये भांड भांडणाचं कटकटीचं वातावरण ठेवलं तर समजा तुमच्या घरामध्ये बघा कोणी पाहुणे आले आणि ते जाणार आहे आणि त्याच दिवशी तुमचं जाताना काहीतरी की की कुरबुर झाली, वाद झाली किंवा पती पत्नींमध्ये वाद झाले, तर असं जे आहे तर ते आपल्याला या दिवशी चुकूनही करायचं नाही आहे. ही गोष्ट तुम्हाला गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी आहे ना ती अजिबात करायची नाही. त्यामुळे काय होतं की बघा हे आपल्या घरामध्ये जर हे असं वातावरण असेल तर गणपती बाप्पांना सुद्धा आपण अगदी सुखाने आनंदाने विसर्जन नाही करू शकत. त्यामुळे गणपती बाप्पांना विसर्जनाच्या दिवशी ह्या ज्या काही चुका आहेत, भांडण करायचं नाही, वादविवाद करायचे नाहीत, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवूनच गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. आणि अगदी आनंदाने आपल्याला गणपती बाप्पांना बघा गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत आपल्याला गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. आणि गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ना त्यांना थोडीशी काळजीने घ्याय हा हाताळायची आहे आणि ती मूर्ती खंडित होणार नाही, मूर्तीला इजा पोहोचणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा जर छोट्या छोट्या नियमाने आपण गणपती बाप्पांचं विसर्जन केलं तर गणपती बाप्पा बघा आपल्याला नक्कीच प्रसन्न होतील आणि आपल्याला सर्व संकटातून ते बाहेर नक्कीच काढतील. ज्या काही तुमच्या मनामध्ये इच्छा असतील त्या सर्व गणपती बाप्पा पूर्ण करतील. गणपती बाप्पा हे सुखकर्ता आहेत, दुःख हरणारे आहेत. त्यामुळे नक्कीच आपण जर अगदी आनंदाने गणपती बाप्पांचं विसर्जन केलं, सगळे नियम पाळून त्यांचं विसर्जन केलं तर ते पण आपल्याला आपल्या इच्छित असलेल्या ज्या काही गोष्टी आहेत आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच आणतील. तर म्हणा बघा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणतच आपल्याला गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.